IndiaGridTrust म्हणजे गुंतवणुकीवर उत्तम परताव्याचा राजमार्ग, संस्थेच्या मुख्य गुंतवणूक अधिकारी मेघना पंडित यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. InvITs आज विविध पायाभूत सुविधा क्षेत्रांमध्ये चार लाख कोटींहून अधिक किमतीच्या मालमत्तेचे व्यवस्थापन करीत असून पुढील दशकामध्ये त्यामध्ये सहा ते आठ लाख कोटी रुपयांची भर पडणार आहे. गुंतवणुकीच्या विविध प्रमाणासह इन्व्हिट्सद्वारे पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करण्याचा नियमन केलेला, पारदर्शक आणि तरल मार्ग आहे. इंडिया ग्रिड ट्रस्टने जून दोन हजार सतरामध्ये सूचीबद्ध झाल्यापासून डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत प्रति युनिट ब्याऐंशी पॉईंट एक्केचाळीस रुपयापासून चार हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये वितरित केले आहेत. InfrastructureInvestmentTrust दोन हजार चौदामध्ये भारतीय बाजारपेठेमध्ये सादर करण्यात आले आहे आणि गेल्या दशकामध्ये पोर्टफोलिओ विविधीकरणासाठी निवडीचे साधन म्हणून उदयास आले आहे. ते उच्च जोखीम समायोजित एकूण परतावा प्रदान करतात, अशी माहिती इंडिया ग्रिड ट्रस्टच्या मुख्य गुंतवणूक अधिकारी मेघना पंडित यांनी दिली. या संदर्भात माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेला मेघना पंडित म्हणाल्या की, आज भारतामध्ये सेबीकडे नोंदणीकृत चोवीस InvITs असून त्यांनी दोन हजार एकोणीसपासून इक्विटीमध्ये एक लाख कोटी रुपयांहून अधिक निधी उभारला आहे. चोवीसपैकी चौदा InvITs खाजगीरित्या सूचीबद्ध आहेत आणि चार सार्वजनिकरित्या सूचीबद्ध आहेत. सार्वजनिकरित्या सूचीबद्ध असलेले चार इन्व्हिट्सचे एकत्रित बाजार भांडवल मूल्य पंचवीस हजार कोटी आहे. गेल्या दशकामध्ये भारतात पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. दोन हजार सतरापासून सदुसष्ट लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक झाली आहे. याशिवाय सरकारच्या महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय पायाभूत सुविधा पाईपलाईन आणि राष्ट्रीय मुद्रीकरण योजनेसह पायाभूत मालमत्ता विकास आणि त्याचे मुद्रीकरण या लक्षणीय वाढीचे साक्षीदार आहेत. इन्फ्रा डेव्हलपमेंट मूल्य साखळीमध्ये इन्व्हिट्सच्या वैशिष्ट्यांमुळे विकासकांना खेळते भांडवल आणि गुंतवणूकदारांना गुंतवणुकीच्या आकर्षक संधी मिळतात. हे वातावरण त्यांच्या वाढीसाठी खूप पोषक आहे. पंडित म्हणाले की, गतकाळामध्ये गुंतवणूकदारांनी निवडक विकसक किंवा ओईएमच्या तसेच कर्जाच्या माध्यमातून इक्विटी मालकीद्वारे देशाच्या पायाभूत विकासामध्ये भाग घेतला. तथापि, इन्व्हिट्सने ही गोष्ट बदलली आहे आणि अंशात्मक गुंतवणुकीवर आणि किमान तिमाही अर्धवार्षिक उत्पन्नासह थेट मालमत्तेच्या मालकीची संधी सादर केली आहे.
कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि पारदर्शकतेच्या उच्च मापदंडांसह कार्यरत राहून इन्व्हिट्सने ते निर्माण करत असलेल्या निव्वळ वितरण करण्यायोग्य रोख प्रवाहांपैकी किमान नव्वद टक्के गुंतवणूकदारांना परत करणे अनिवार्य आहे आणि या पोर्टफोलिओमध्ये किमान ऐंशी टक्के उत्पन्न निर्माण करणारी मालमत्ता असणे गरजेचे आहे. आपल्या चांगल्या गुणवत्तेची मालमत्ता, रेटिंग आणि अंदाजे रोख प्रवाह यासह InvITs हे गुंतवणूकदारांसाठी एक आकर्षक गुंतवणूक पर्याय असल्याचे सिद्ध झाले आहे, असे मेघना पंडित म्हणाल्या.
हाय, आज आपण इन्व्हिट्स बद्दल बोललो. InvITs basically infrastructure investment trust, जे सेबीनी प्लॅटफॉर्म्स चालू केले टू थाउजंड अँड फोर्टीन मध्ये आणि अ, आता अ, बघायला गेलं तर मी इंडिया ग्रिड ट्रस्टला रिप्रेझेंट करते for example, but InvITs basically इन्व्हेस्टर्ससाठी एक पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन चा एक चांगला ॲव्हेन्यू प्रोव्हाइड करते, जिथे minimum eighty percent of the assets हे ऑपरेशनल असले पाहिजेत, म्हणजे इन्कम जनरेटिंग आणि ऑपरेशनल असले पाहिजेत, ज्याने की इन्व्हेस्टर्सना जास्ती कॅश फ्लोज आणि रिटर्न्सची स्टेबिलिटी मिळते आणि एक डायव्हर्सिफिकेशन त्यांच्या इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमध्ये त्याची एक संधी मिळते. प्लस इन्फ्रास्ट्रक्चर ॲसेट्स सगळे असल्यामुळे अजून एक संधी मिळते की डायरेक्टली इन्फ्रास्ट्रक्चर ॲसेट्समध्ये सहभागी होता हो येतं इन्स्टेड ऑफ you know बाकी काही ॲव्हेन्यूजकडे बघण्यापेक्षा. ॲट the same time डेव्हलपरसाठी सुद्धा एक ॲव्हेन्यू आहे, अ, ज्याच्यामध्ये ते त्यांचे प्रोजेक्ट्स इन्व्हिट्सना विकल्यामुळे त्यांना पैसे मिळतात, जे ते त्यांच्या अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्समध्ये घालू शकतात. IndiGridTrust आम्ही गेली सहा सात वर्ष लिस्टेड आहोत. Triple A rated in infrastructure investment trust आहे आणि consistently we have been giving superior risk adjusted returns. Thank you. नाही, I think प्रत्येक इन्व्हिटकडे बघता येतं, फक्त अंडरलाईंग ॲसेट्स कुठले आहेत, अंडरलाईंग इन्फ्रास्ट्रक्चर बिझनेस काय आहे ह्याचा अभ्यास करून मग त्या पर्टिक्युलर इन्व्हिटमध्ये इन्व्हेस्ट करणं हे जास्ती योग्य होतं इन्व्हेस्टर्ससाठी.